कसे नावांनो, मी Kunal Mandavkar. तर आज दिनांक बावीस जानेवारी म्हणजे आपलं श्री गणेश जयंती. तर चला लवकरात लवकर आपल्या बिल्डिंगमध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्यांचा आपण अभिषेक करणार आहे. तर चला लवकरात लवकर बघूया. आणि मी आज जॉबला गेलेलो म्हणून मला काही तयारी करताना आली. तर आपला प्रतिआदा आणि श्याम काका आणि अजून आपले खूप मंगेश काका आणि आशुदादा ह्या लोकांनी खूप मस्त सहकार्य केलं. तर चला लवकरात लवकर आपण बघूया. तर आपला गणपती बाप्पा बघू शकता, मस्त कलर करून आलेला आहे. आणि आपले अध्यक्ष आता अभिषेक करणार आहेत. ओ टोपी घाला. तर आता काकी रांगोळी काढतात, टिपक्याची रांगोळी. प्रति दादा गणपती बघू शकता किती मस्त कलर करून आलाय. आवाज आहे.
बिल्डिंग नंबर अठरा आणि सगळं दैव सगळ्या दैवाच्या सुख समृद्धी लाभो ही तुमच्या चरणी इच्छा, ही तुमच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा. अरे आता नाही, हातात आता तर ना.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः शो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. हरि
अरे ऍक्च्युली ते एकत्र करायला पाहिजे. साखर कशी करणार?
ॐ.
नाही नाही नाही, पंचामृत मिक्स करून टाकायचं असतं.
ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्वम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम्
साखर अशी नाही टाकत आपण, मिक्स करून टाकतात मिक्स करून ते वस्तू टाकायला आपण पाणी टाकावं लागतं, घ्यायचे असतं. पहिला तीन वेळा आशीर्वाद करायचा होता आता केलं तर जाऊ दे. आपण आपली जे ना आपली आपली लायकी नाही त्याच्या आंघोळ घालतात.
आपण बोलतोय आपल्याला अभिषेक करायला पाहिजे.
अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
मानून आपण सुपारी.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
हो, साखर पण टाका थोडी. सुपारी हा, नाही नाही,
सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. सर्वं भूमिरापो नलो नीलो नभाः त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं. त्वं वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण वृत्तम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपं, नादः सन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्याधरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं मूर्तये नमो नमः.
क्या बात.
एतदथर्वशीर्षयोधीते.
हा.
तर आता तुम्ही बिल्डिंगची
मेरे साथ खेलो मम्मी.
काय खेळवतोय?
ॲड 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 तर बिल्डिंगची माणसं बघू शकता, आपली सगळी जमा झालेली आहे.
मला पण ते झालं, कृषिका बोलली की काय.
मेरे साथ खेलो.
ॲड आली.
काय
वेळ होता दोन दिवसात सर्व केलं बघितलं असेल.
भेटत ते सगळं सगळं भेटत फळ आपल्याला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि पाच जणांनी हात लावा. खाली ठेवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हात लावा.
बघा व्यवस्थित.
ती गदा कुठे?
ए फोडू नका.
अंदाजाने ठेवा तुमच्या बरोबर ठेवला.
तर आता आपला अभिषेक झालेला आहे सुंदरपैकी आणि गणपती बाप्पा बघू शकता आपले विराजमान झालेले आहेत. एक मिनिट थांबा. तर बघू शकता किती सुंदर गणपती बाप्पा दिसतात आपले. आणि आता आपण तसेच सुंदर आरती करणार आहे. तर आरतीसाठी आपला पखवाज आहे, ढोलकी आहे आणि आपले बुवा पण आलेत, आपले छोटे बुवा पण आहेत. वियान, ए वियान, हाय कर, हाय कर, हाय हाय. हा, आणि खाली आपले तसेच सगळी माणसं पण उभे आहेत. आणि भाई माझा एडिटर थंबनेलर ध्रुपद, ए ध्रुपद हाय कर. तर तो पण क्लिप चालू आहेत. मी आता इथे पूजा होतोय. तर आता तन्मयला पखवाज वाजवायचा होता, तो जागा सिलेक्ट करतोय, वर वाजवू की खाली वाजवू, तर बघूया. आणि आमच्या रुपेश काकाचं काय वेगळंच चालू आहे. तर चला आता आपण बघूया आरती चालू झाल्या. आमचे युवा अध्यक्ष हे काय आवड तुला.
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
फुलवाजुळी वाहू तुला,
फुलवाजुळी वाहू तुला,
फुलवाजुळी वाहू तुला,
फुलवाजुळी वाहू तुला.
जास्वंदीची आवड तुला, फुलवाजुळी वाहू तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला.
देवा गजानना आरती. देवा गजानना.
उंदीर मामा की.
सदा सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.